माननीय मुख्यमंत्री महोदय हे परदेश दौऱ्यावरून आल्याच्या नंतर मी लेखी पत्र तयार करून ठेवलेलं आहे, पण तो अधिकार त्यांचा आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये जाहीर केलेलं आहे बरं का, की आम्ही याच्यावरती सखोल चौकशी नेमू. तर सखोल चौकशी नेमावी आणि एका कमिशनर किंवा माननीय सचिवाच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमावी आणि याची चौकशी करावी.
अण्णा, परंतु जपान मोठा घोटाळा केलेला आहे.
माझं म्हणणं असं आहे, सीएससी सेंटरवाले हे प्यादे आहेत. सीएससी सेंटर मग एकाच तालुक्यातले सीएससी सेंटर सगळीकडे कसे जातात? अहो, एक शेतकरी 8 जिल्ह्यात विमा भरतो, म्हणजे शेतकरी दोष नाही, दोषी मी म्हणत नाही, परंतु हे ठराविक शेतकरी आहेत. 8 जिल्ह्यात पीक विमा भरणारा शेतकरी एक शेतकरी असू शकतो का? आणि राजकीय वगैरे आरोपी नाहीत. माझं चॅलेंज आहे कृषी मंत्र्यांना, तुम्ही माझ्या समोर चर्चेला या, एखाद्या टीव्हीवरती या, नाही तर कुठेही या, माझी तयारी.
परंतु सर, काल तुम्ही एक नवीन एक हत्या प्रकरण समोर आणलं मुंडेंचं. 2023ला परळीमध्ये ही हत्या झालेली होती.
22 नोव्हेंबर मला वाटतं, ऑक्टोबर आहे, 22 ऑक्टोबर 2023ला महादेव दत्तात्रय मुंडे या तरुण माणसाचा खून झालेला आहे आणि त्या खुनाचा अद्याप एकही आरोपी अटक केला गेलेला नाही. आरोपी सुशील म्हणून <coughs> जो आकाचा पोरगा आहे त्याच्या अवतीभोवती फिरताना दिसतात.
पण आता कुठेतरी अजित पवारांवरती जबाबदारी असल्यामुळे पालकमंत्री पदासाठी आता कुठेतरी या सगळ्या गोष्टींना आळा बसेल आणि
100% आळा बसल, आम्हाला गॅरंटी आहे.
तर सर, काल एक नवीन सीसीटीव्ही फुटेज देखील आलेला आहे, त्यामध्ये जे सगळे बाकीचे आरोपी आहेत ते देखील पाहायला मिळत आहेत, पण पोलिसांकडनं अद्यापही मुख्य आरोपी जो आहे तो पकडला जात.
नाही नाही नाही, ते गँग्स ऑफ वासेपूर, ते सगळे वासेपूर जे आहे ते सगळे हेच आहे, हेच खंडणीवाले, हेच खुनावाले, हेच सगळे आहेत. त्याच्यामुळं यांना सजा मिळणार.
कालच्या प्रकरणासंदर्भामध्ये गृहमंत्र्यांची भेट नाही तुम्ही राष्ट्रीय प्रदेशाध्यक्ष पालकमंत्र्यांची भेट झाली का खुनाच्या प्रकरणामध्ये आणि या संपूर्ण प्रकरणात चौकशी करण्यासाठी काही पत्रव्यवहार तुमचा झालाय?
कुठली चौकशी?
खून प्रकरणामध्ये.
त्या महादेव मुंडेच्या ना, महादेव मुंडेंच्या खून प्रकरणामधलं मी पत्र तयार केलंय, करुणा मुंडेंच्या बाबतीतलं पत्र तयार केलंय आणि ते गणेश मुंडे जे चड्डी काढणार होते खासदारांची, त्यांच्या बाबतीतलं पत्र लिहिलंय.
परंतु सर.